नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, गेल्या दोन दिवसापासून पंढरपूरवरती अगदी पुराची टांगती तलवार या ठिकाणी बघायला मिळते. संपूर्ण पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या अनुषंगाने तुम्ही आज व्हिज्युअलच्या माध्यमातून बघू शकताय चंद्रभागा नदीचं पात्र अक्षरशः दुथडी चंद्रभागा भरून वाहते. परंतु खरं तर आजची बातमी ही पंढरपूरकरांसाठी आणि नदी पात्राच्या शेजारी असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण हा चंद्रभागेमध्ये असणारा विसर्ग त्या ठिकाणी वरून कमी करण्यात आलाय. पुणे भागात आणि एकूण उजनी धरण परिसरामध्ये त्या ठिकाणी कालपासून पावसाला उघडीक आहे, त्यामुळे दौंडमधून येणारा विसर्ग उजनीमध्ये हा कमी करण्यात आला असून उजनीतून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या चंद्रभागेमध्ये जो होता तो देखील कमी करण्यात आला आहे. निरेमधून जो विसर्ग या चंद्रभागेमध्ये होता तो देखील कमी करण्यात आला आहे. त्यामुळे हे पंढरपूरमध्ये वाढलेलं पाणी त्या ठिकाणी आता दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणावरती कमी होण्याची शक्यता आहे. सध्याला तर जर बघितलं जवळपास तीनशे चार पंढरपुरातली कुटुंब हे स्थलांतरित करण्यात आले. वेस नारायणचा जो भाग आहे तो पूर्णपणे त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेला आहे. लोकां अनेक लोकांच्या घरामध्ये देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं आहे. जो मंदिर परिसर तुम्ही बघू शकता ते मंदिर अनेक देखील पाण्याखाली त्या ठिकाणी बघायला मिळतात. सर्वात महत्त्वाचा पंढरपूरसाठी पंढरपूर मंगळवेढा रोड हा देखील त्या ठिकाणी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे, कारण गोपाळपूर जवळ जो पूल आहे तो देखील पूर्णपणे त्या ठिकाणी पाण्याखाली गेल्यामुळं अनेक नागरिकांना त्या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे ती वाहतूक वळ वळवून म्हणजे अनुली मार्गे कासेगाव परत टाकळी अशा पद्धतीने पंढरपुरामध्ये ती वाहतूक वळवण्यात आली आहे. त्यामुळे एकूण जर परिस्थिती बघितली तर सध्याला वर पाणलोट क्षेत्रात असेल किंवा उजनीच्या एकूण परिसरात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. त्यामुळे हा पंढरपूरकरांसाठी दिलासादायक बातमी म्हणायला लागेल. नदीपात्राच्या शेजारी असणाऱ्या अनेक शेतामध्ये या ठिकाणी पुराचं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. सध्याला काल हा एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग या चंद्रभागा नदीत होत होता, तो जवळपास आज एक पस्तीस म्हणजे दहा हजार क्युसेकचा विसर्ग या चंद्रभागा नदी पात्रामध्ये कमी करण्यात आला आहे. आणि निर्धरणात निर्धरणातून येणारा विसर्ग हा जवळपास पंधरा हजारचा म्हणजे हा एकूण एक लाख पंचेचाळीसच्या आसपास या ठिकाणी विसर्ग या ठिकाणी चंद्रभागा पात्रात आहे. त्यामुळे आज दुपारपर्यंत मात्र ही पूरजन्य परिस्थिती त्या ठिकाणी मात्र आटोक्यात येणार आहे. या पंढरपूर भागातलं प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात सतर्क आहे. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामाला लागले आहे, कारण पंढरपुरातले अनेक लोक या ठिकाणी बघण्यासाठी हा पूरजन्य परिस्थिती बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. परंतु खरं तर नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले. आता मात्र वरती पावसाची उघडीक असली तरी पण पाऊस जर मोठ्या प्रमाणात वाढला तरी पूर परिस्थिती पुन्हा एकदा त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आता सध्याला पुणे भागामध्ये किंवा एकूण उजनी धरणाच्या परिसरामध्ये मात्र पावसाने त्या ठिकाणी विश्रांती दिल्यामुळं कुठेतरी पंढरपूरकरांसाठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, चंद्रभागा.